पुरवठा या विभागांवर मी माझ्या भावना व्यक्त करण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहात उपस्थित आहे.
चला, अडीच मिनिटं राहिली आहेत.
अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून काही अत्यंत वाईट आणि दुर्दैवानी काही दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत.
हा,
जत तालुक्यामध्ये एका चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आणि अत्यंत वाईट पद्धतीने तिचा खून करण्यात आला. अध्यक्ष महोदय, ह्याच्यावर पोलिसांनी तत्काळ कारवाई केली, पण ज्या व्यक्तीने त्या महिला त्या लहान मुलीचा अत्याचार करून खून केला त्याच्यावर पोक्सोचा पूर्वीचा कायदा होता. अध्यक्ष महोदय, या प्रसंगातनं मला शासनाला हे निदर्शनास आणायचं आहे की ज्या गुन्ह्यांवर गुन्हेगारांवर पोक्सोचे कायदे पूर्वीपासून असतात त्यांच्यावर पुन्हा ते जेव्हा जिल्ह्यात येतात, तालुक्यात फिरतात आणि पुन्हा असे जर गुन्हे करण्याची प्रवृत्ती त्यांच्यामध्ये असेल त्यांच्यावर शासन कुठल्या पद्धतीने देखभाल त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर कडक नजर ठेवणार आहे का? असे गुन्हे गुन्हे त्यांनी करू नये अशी काही काळजी घेणार आहे का? अध्यक्ष महोदय, एका विषयावर वारंवार चर्चा केली जाते सभागृहामध्ये, जे महाराष्ट्रामध्ये वाढतं ड्रग्सचं प्रमाण आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आमच्याकडे मिरज तालुक्यामध्ये ड्रग्सचा साठा सापडला. परवा विट्यामध्ये एका एम I D सीतल्या फॅक्टरीमध्ये तीस कोटीचा हा ड्रग्सचा साठा एमडीचा प्रमाण सापडण्यात आला आणि त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली. परंतु हा ड्रग्स कसा ह्याचं बनवलं जातं आणि हे ड्रग्स कुठे विकले जातं, संपूर्ण महाराष्ट्रातली नवीन पिढी आज कुठेतरी धोक्यात या ड्रग्समुळे आली आहे का, हा गंभीर प्रश्न आमच्या सांगली जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात उभा राहिलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा फार सिरियस आणि गंभीर विषय.
चला कन्क्लूड करा,
एक एक मिनिट अध्यक्ष महोदय, जलसंपदाच्या बाबतीत मला एकच विषय सांगायचा आहे.
कन्क्लूड करा.
आमच्या सांगली जिल्ह्याला दुष्काळी तालुक्याला गावातल्या शेतकऱ्यांना वरदान ठरणाऱ्या ताकारी, टेंभू, अरफळ आणि म्हैसाळच्या योजना आहेत. अध्यक्ष महोदय, अरफळच्या योजनेबाबतीत सातत्याने मी तिथल्या पाटबंधारे अधिकाऱ्यांशी बोलत आहे. माझ्या पलूस तालुक्यातील काही गावं आहेत, तिथले आज बोंबाडे असेल, आंधळी, मोळावळे, सांडगेवाडी या गावातील आज उन्हाळा सुरू झालाय, मार्चच्या महिन्यात आहे. मी काही आठवडे दिवसांपूर्वी तिथल्या पाटबंधारे अधिकाऱ्यांशी बोललो आणि तिथल्या पाणी प्रश्न सीएम साहेब गंभीर आहे आणि तिथल्या पाण्याचं सातने सातत्याने तिथल्या पाटबंधारे अधिकाऱ्यांनी पाणी सोडवणूक केली पाहिजे, कारण पुन्हा पुढे एप्रिल महिना आणि मे महिना येणार आहे आणि म्हणून ही जी काही पाणी वाटप त्या गावांमध्ये केलं जातं ह्याच्यामुळे शेतकऱ्यांचं शेतीच्या आणि शेतीच्या पिकांचं प्रचंड मोठं नुकसान होतंय. यावर त्या ठिकाणी आज कृष्णा कालवा समितीची बैठक झाली नसल्यामुळे तिथं पाणी सोडवण्याचा निर्णय झालेला नाही असं आम्हाला सांगण्यात येतं. हे चुकीचं अध्यक्ष महोदय, तिथं पाणी सोडवण्यात अशी माझी मागणी आहे.
चला कन्क्लूड करा. सन्मान्य मुख्यमंत्री.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय,
गृह विभागाच्या मागण्यांवर सन्मान्य सदस्य श्री विजय वडेट्टीवारजी, सन्मान्य भास्कर जाधवजी, सन्मान्य रोहित पवारजी, श्रीमती सुलभाताई खोडके, डॉक्टर नितीन राऊत, श्रीमती मनीषाताई चौधरी, श्री वरुण सरदेसाई, श्री दिलीप लांडे, श्री नारायण आबा पाटील, श्री शेखर निकम, श्री रईस शेख, श्री विकास ठाकरे, श्रीमती सुलभाताई गायकवाड, श्रीमती रंजना जाधव, श्री सुनील शेळके, श्री अभिजित पाटील, श्री किशोर जोरगेवार, श्री विलास भुमरे, श्री विजयसिंग पंडित, श्री कैलास पाटील आणि श्री मुरजी पटेल, विश्वजित सर्व श्री विश्वजित कदम या सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी आपली मतं व्यक्त केली, काही सूचना देखील दिया दिल्या, काही त्या त्या भागातल्या तक्रारी देखील समोर मांडल्या. खरं म्हणजे भास्करराव, तुम्ही अंतिम आठवड्याचं जे काही भाषण करायचं होतं ते आजच करून टाकलं, त्यामुळे आता अंतिम आठवड्यामध्ये कायदा सुव्यवस्था तुम्हाला घेताच येणार नाही, कारण नाही त्याचं उत्तर मी आज सगळं देऊन टाकणार आहे, त्यामुळे अंतिम आठवड्याकरता कायदा सुव्यवस्थेचं फारसं काही शिल्लक राहणार नाही. हं? मोठे आहेत ना, आपल्या वजनाप्रमाणेच इश्यू असतात, आपले छोटे मोठे इश्यू नसतात, पण तुमचं वजन छुपं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात चर्चा होत असताना खरं म्हणजे महाराष्ट्र हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं देशामध्ये एक अतिशय चांगलं राज्य मानलं जातं, स्थैर्य असलेलं, कायदा आणि सुव्यवस्था असलेलं राज्य मानलं जातं. आणि ही गोष्ट देखील खरी आहे की महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारच्या घटना या होत असतात. घटना झाल्यानंतर त्याला आपण रिस्पॉन्स कसा देतो, त्याचं डिटेक्शन होतं की नाही, कन्व्हिक्शन होतं की नाही, या गोष्टी अधिक महत्त्वाच्या असतात. जगाच्या इतिहासामध्ये असं कुठलंच राज्य नाही की ज्या ठिकाणी गुन्हे घडले नाहीत. गुन्हे घडत असतात कारण प्रवृत्ती असतात, पण गुन्हेगारी प्रवृत्तीवर आपण कारवाई करतो की नाही हा खरं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा एक महत्त्वाचा निकष असतो. आणि किती गुन्हे घडले यापेक्षाही सेफ्टीचं परसेप्शन काय आहे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि त्या दृष्टीने ही गोष्ट खरी आहे की आपण जर बघितलं तर देशामध्ये महाराष्ट्र हे एक अतिशय महत्त्वाचं राज्य आहे आणि देशामध्ये जर आपण तुलना केली तर जसं भास्कररावांनी सांगितलं की आपला क्रमांक हा आठवा आहे.
देशामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारे महत्त्वाचे जे गुन्हे होतात, ओव्हरऑल गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक आठवा आहे. दिल्ली, केरळ, हरियाणा, तेलंगणा, मध्य प्रदेश, ओडिसा, आंध्र प्रदेश ही सगळी जी महत्त्वाची राज्य ही क्राईममध्ये आपल्यापेक्षा पुढे आहेत. आणि आपण जर शहरांचा विचार केला तर पहिल्या पाचमध्ये महाराष्ट्रातलं एकही शहर नाही. पहिल्या दहामध्ये सातव्या क्रमांकावर आपल्याला नागपूर दिसतं, पण ते याकरता दिसतं की दोन हजार सोळा साली नागपूरमध्ये आपण नागपूर ग्रामीणचे जवळपास पंचवीस टक्के भाग हा सामील केला, पण एन सी आर बीच्या डेटामध्ये त्याची लोकसंख्या ते पकडत नाहीत. त्यांचं म्हणणं असतं की सेन्ससची लोकसंख्याच आम्ही पकडू आणि म्हणून गुन्हे वाढतात, पण लोकसंख्या मात्र आपण सेन्ससचीच पकडतो, म्हणजे दोन हजार अकराची पकडतो. आणि म्हणून जर आपण दोन हजार अकराच्या सेन्ससमधलेच या भागातली लोकसंख्या पकडली तर नागपूर शहर हे बावीसाव्या चोवीसाव्या नंबरवर जातं. त्यामुळे तसा विचार केला तर पहिल्या दहामध्ये आपलं कुठलंही आपलं शहर नाही. मुंबईसारखी मेट्रोपोलिस ही देखील पंधराव्या क्रमांकावर आहे, पुण्यासारखी मेट्रोपोलिस अठराव्या क्रमांकावर आहे. आपण बघितलं तर पहिल्या क्रमांकावर दिल्ली आहे, दुसऱ्यावर जयपूर आहे, तिसऱ्यावर इंदोर आहे, चौथ्यावर कोची आहे, पाचव्यावर पटना आहे, मग लखनौ आहे, गाझियाबाद आहे, कानपूर आहे, कोझिकोड आहे. त्यामुळे तुलनेनं महाराष्ट्रातली जी शहरं आहेत, शहरीकरण इतक्या मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर, विकास इतक्या मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर देखील कायदा आणि सुव्यवस्था ही आपल्याला या ठिकाणी एक प्रकारे चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. हे होत असताना आपण जर बघितलं तर माननीय अध्यक्ष महोदय, यामध्ये आता मी फार डिटेलमध्ये सगळ्या जाणार नाही, पण एकूण जर गुन्ह्यांची संख्या आपण बघितली, म्हणजे मी नेहमी इतके वर्ष माझ्या भाषणात सांगतो की स्टॅटिस्टिक्स हे महत्त्वाचं नसतंच. Statistics is always misleading. Perception काय हे अधिक महत्त्वाचं असतं. तरी देखील काही गोष्टी या स्टॅटिस्टिक्सनेच सांगाव्या लागतात, म्हणून मी सांख्यिकी आपल्या पुढे ठेवतो की दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार तेवीसच्याशी आपण जर तुलना केली तर गुन्ह्यांमध्ये दोन हजार पाचशे शहाऐंशीची घट आहे, त्याच्यामध्ये वाढ नाही आहे. आणि सदरची घट जी आहे ही आपल्याला खून, दुखापत, दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, चोरी, दंगल, फसवणूक इत्यादी हेडमध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली पाहायला मिळते. काही गोष्टींमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते आणि त्यात महत्त्वाची वाढ कशात आहे तर विनयभंग आणि बलात्कार या दोन संज्ञांमध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पण सातत्याने आपण जर बघितलं तर जेव्हापासनं दोन हजार तेरा साली आपण निर्भयानंतर या संपूर्ण क्राईमची डेफिनेशन बदलली आणि त्याला अपग्रेड केलं. म्हणजे पूर्वी ज्या गोष्टींना आपण विनयभंगाच्या संज्ञेत पकडायचो त्याला आता बलात्काराच्या संज्ञेत पकडलं जातं. हां, आपण तेरा साली अमेंडमेंट केली आणि अमेंडमेंट करून आपण एक एक स्टेप, जेव्हा निर्भयाची घटना झाली त्या I P सीत अमेंडमेंट झाली आणि त्या अमेंडमेंटमध्ये पूर्वी आपण ज्या घटनांना विनयभंगाचं कलम लावायचो त्या घटनांना दोन हजार तेरा पासून आपण बलात्काराचं कलम लावतो, त्याच्या खालच्याला आपण विनयभंगाचं कलम लावतो. कडक केले आपण, त्याच्या डेफिनेशन जे आहेत ते अतिशय कडक आपण डेफिनेशन केल्या आणि आपण फ्री रजिस्ट्रेशन ऑफ कंप्लेंट केलं. फ्री रजिस्ट्रेशन ऑफ कंप्लेंट म्हणजे कुठलीही कंप्लेंट आली तर ती आधी रजिस्टर करायची. मग यातल्या अनेक कंप्लेंटमध्ये नंतर असं लक्षात येतं की लग्नाचं आमिष दाखवलं होतं, त्यांचं कमिटेड रिलेशनशिप होती, नंतर मग कोर्टात गेल्यानंतर ते सांगतात की आता आमचं मिटलेलं आहे, पण फ्री रजिस्ट्रेशन. आणि म्हणून दोन हजार तेरापासून जर आपण बघितलं तर एकही वर्ष असं नाही, तेराच्या वर्षी बाराच्या तुलनेत प्रचंड वाढ झाली आहे आणि त्यानंतर दरवर्षी कन्सिस्टंट वाढ आहे. पण ही जी वाढ आहे ही एक प्रकारे चिंताजनक जरी असली तरी दुसऱ्या प्रकारे समाधानकारक आहे. याचं कारण काय आहे तर यापूर्वी आपण जर बघितलं तर समाजामध्ये या घटनांची नोंद करणं हा एक सोशल टॅबू होता. समाजाचं प्रेशर असायचं आणि त्या समाजाच्या प्रेशरमुळे अनेक वेळा अशा प्रकारे त्या ठिकाणी घटना दाखल व्हायच्या नाहीत. म्हणजे मला आपल्याला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की हे का महत्वाचं आहे जे मी सांगतोय. आपण जर महिलांवरचे अत्याचार या संज्ञेत बघितलं तर बलात्कारामध्ये आरोपीचं जे वर्गीकरण आहे त्याच्यामध्ये ओळखीच्या आरोपींचं वर्गीकरण किती, तर एकवीस साली ते अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के आहे, बावीस साली ते नव्याण्णव टक्के आहे, तेवीस साली ते नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के आहे, चोवीस साली ते नव्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के आहे. म्हणजे फक्त पॉईंट बेचाळीस टक्के बलात्कार किंवा अशा प्रकारच्या घटना अनोळखी लोकांनी केलेल्या आहेत आणि नव्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के या ओळखीच्या लोकांनी केलेले बलात्कार आहेत. आणि म्हणूनच जरी या घटनाचं रजिस्ट्रेशन वाढत असलं तरी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की समाजामध्ये आता महिला बोलू लागल्या आणि घरचे लोक तुम्ही कंप्लेंट करू नका, लग्न होणार नाही, समाज काय म्हणेल याच्या पलीकडे चाललेला आहे. ही या संदर्भात समाधानाची बाब आहे. आणि महत्त्वाचं हे आहे की याच्यामध्ये आता आपण आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे काही चार्जशीट आहे त्या चार्जशीट अत्यंत वेगानं आपण आता या ठिकाणी दाखल करतो. साठ दिवसामध्ये चार्जशीट दाखल करणे या संदर्भात आता आपला जो काही रेट आहे हा नव्वद टक्क्याच्या वर गेला आहे. म्हणजे नव्वद टक्के केसेसमध्ये आपण साठ दिवसाच्या आत, आणि आपला प्रयत्न आहे की शंभर टक्के केसेसमध्ये आपल्याला साठ दिवसाच्या आत तो त्या ठिकाणी न्यायचा आहे. आणि मला या निमित्ताने रायगडचं अभिनंदन करायचं आहे, म्हणजे तिथल्या पोलिसांचे अभिनंदन करायचं आहे आणि रायगडच्या कोर्टाचे अभिनंदन करायचं आहे. नुकतंच मागच्या आठवड्यामध्ये रायगडच्या मांडवा पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा घडला. विनयभंगाचा गुन्हा घडल्यानंतर चोवीस तासात पोलिसांनी चार्जशीट दाखल केली आणि त्याच्यानंतर चोवीस तासात कोर्टाने गुन्हेगाराला शिक्षा दिली. म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये हा त्या ठिकाणी शिक्षा दिली. मला असं वाटतं की यातनं एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, आहे ते कायदे देखील पूर्ण आहेत. विशेषतः बी एन एस सारखा जो नवीन कायदा भारतीय न्याय संहिता आलेला आहे, या कायद्याने अशा प्रकारच्या घटनांमध्ये गतिशीलता आणण्याकरता आणि रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढवण्याकरता प्रचंड मोठी व्यवस्था उभी केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पोलीस, प्रॉसिक्युशन आणि कोर्ट या तिघांनीही जर गांभीर्याने काम केलं तर आपण रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढवू शकतो आणि याचा वेग देखील आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो. आज आपण जर बघितलं तर विशेषतः बलात्काराच्या घटनांमध्ये मी सांगितलं साठ दिवसात निर्गतीचं जे प्रमाण आहे ते चौऱ्याण्णव टक्के आहे यावर्षी. म्हणजे आपण विचार करा आपण किती वाढ त्याची होत गेली आहे. तर आपण समजा दोन हजार वीस साली पंचेचाळीस टक्के आपले प्रकरण हे साठ दिवसामध्ये आपण त्याची निर्गती करायचो आणि त्याची चार्जशीट दाखल व्हायची, ते आता दोन हजार चोवीस साली चौऱ्याण्णव टक्क्यावर आपण पोहोचलो आहोत. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली नव्याण्णव टक्क्यापर्यंत आपण पोहोचू. क्वचितच एखादं प्रकरण असं राहील की ज्याच्यामध्ये काही गॅप्स असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी ते करता येणार नाही. अनेक महिलांवरच्या घटनांना प्रतिबंध करण्याकरता योजना आपण केल्या आहेत. त्यामध्ये पोलीस आयुक्तालय आणि अधीक्षक स्तरावर घटक प्रमुख स्तरावर आपण महिला सहाय्यता कक्षाची एक स्थापना केलेली आहे. म्हणजे खालच्या स्तरावर नाही, घटक प्रमुख जे आहेत त्या स्तरावर आपण ते केलेलं आहे. आणि प्रत्येक पोलीस ठाण्याला म्हणजे सातत्याने मागणी येते की महिला पोलीस स्टेशन उघडा. आपण कॉन्शियस निर्णय घेतला, एक महिला पोलीस स्टेशन उघडायचं, तिथे झिरोचा एफ आय आर दाखल करायचा, तिथनं पोलीस स्टेशनला पाठवायचं, किंवा तिथेच जर प्रत्येक महिलांवरच्या गुन्ह्याची प्रकार उलगडा करायचा असेल तर मग जॉग्राफिकल लोकेशनला कुठेही असतील तरी त्यांना तितक्या दूर त्या पोलीस स्टेशनला जावं लागेल. आणि म्हणून आपण मागच्या काळात कॉन्शियस निर्णय घेतला की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिला एक डेडिकेटेड असा सेल आपण तयार केलेला आहे आणि कुठल्याही क्षणी महिला जर एखादी तक्रार नोंदवायला गेली तर महिला अधिकाऱ्यांनीच ती तक्रार नोंदवून घेतली पाहिजे, अशा प्रकारचा आपण निर्णय केला आहे. तशा प्रकारची व्यवस्था ही आपण केलेली आहे. आणि यासोबत विशेष न्यायालय आपण काही कार्यरत केले आहेत. आता नुकतंच लक्षात आलं की कारण शेवटी महिलांवरचे विशेष न्यायालय जे आहेत हे डेझिग्नेट माननीय उच्च न्यायालय करतं. आता आपल्याकडे त्या न्यायालयातले न्यायाधीश बदली झाले, काही ठिकाणी रिटायर झाले आणि त्यामुळे असं लक्षात आलं की मंजूर न्यायालयात मोठ्या प्रमाणात आहेत, पण कार्यरत न्यायालय कमी आहेत. आणि म्हणून परवाच मी जी मुख्यमंत्री आणि मुख्य न्यायाधीश बैठक झाली त्या बैठकीत हा विषय फ्लॅग केला आणि मला माननीय मुख्य न्यायाधीशांनी त्या ठिकाणी आश्वस्त केलं की तात्काळ जेवढे महिलांच्या संदर्भात आणि पॉक्सोच्या संदर्भात जेवढे न्यायालय मंजूर आहेत ते सगळे न्यायालय कार्यरत होतील, एवढं त्या ठिकाणी जे काही आपले जे जजेस आहेत अपॉइंट करायचे आहेत ते आम्ही तात्काळ अपॉइंट करू, अशा प्रकारे त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरं, आपण दामिनी पथक, निर्भया पथक, भरोसा सेल अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये सुरू केलेल्या आहेत ज्यातनं अल्पवयीन मुलींना आधार मिळावा. म्हणजे आता मोठ्या प्रमाणात आपण शाळा कॉलेजेसमध्ये आपल्या महिला पोलिसांनी जावं, पी एस आय महिलांनी जावं, त्या ठिकाणी संवाद करावा, अशा प्रकारचा उपक्रम सुरू केला आणि काही जिल्ह्यांनी हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी राबवलेला आहे. मनोधैर्य योजनेच्या अंतर्गत देखील आपण अर्थसहाय्य करतो आणि निर्भया फंडाचा एक विषय कोणीतरी मगाशी मांडला होता, त्या संदर्भात मी सांगू इच्छितो की दोनशे पन्नास कोटी रुपये आपल्याला मिळाले होते, त्यापैकी दोनशे पस्तीस कोटी आपण खर्च केलेले आहेत आणि उरलेले पंधरा कोटीही आपण वेळेत त्या ठिकाणी खर्च करणार आहोत. त्यामुळे ते पैसे खर्च होत नाही किंवा केले नाहीत अशा प्रकारचं हे काही योग्य नाही आहे. एकशे बारा आपला जो नंबर आहे या नंबरच्या माध्यमातनं तातडीनं महिलांना जी काही मदत मिळाली पाहिजे किंवा इतरांनाही मदत मिळाली पाहिजे या संदर्भात आता रिस्पॉन्स टाईममध्ये देशामध्ये आपण दुसऱ्या क्रमांकावर आलो आहोत.
आणि आपण सांगतो म्हणून नाही, तर हा जो काही रिस्पॉन्स टाइम आहे हा केंद्र सरकारशी लिंक्ड आहे, कारण आता सगळं आपलं सी सी टी एन एसमुळे आणि आपली सगळ्या सिस्टीम डिजिटल असल्यामुळे प्रत्येक गोष्ट ही रेकॉर्ड होते. त्याच्यामुळे किती वेळात आपण पोचलो या संदर्भातला सगळा रेकॉर्ड त्या ठिकाणी येतो. कॉल आल्यानंतर किती वेळात पोलीस पोचतात याच्यामध्ये तेलंगणा पहिल्या क्रमांकावर, आपण दुसऱ्या क्रमांकावर आहोत. पण आपण हे ठरवलंय की कुठल्याही परिस्थितीत यावर्षी आपण तेलंगणाचा टायमिंग मॅच करायचा आणि पुढच्या वर्षी तेलंगणापेक्षाही क्विक रिस्पॉन्स आपण करायचा. त्या दृष्टीने ज्या इन्फ्रास्ट्रक्चर गॅप्स आहेत त्या गॅप्स पूर्ण करण्याचा प्रयत्न हा आपण या ठिकाणी करतो आहोत. अनैतिक मानवी वाहतूक या संदर्भात आपण एक समन्वय कक्षाची स्थापना केलेली आहे. विशाखा समिती आपण स्थापन केली आहे. पीडित महिलांच्या सहायतेसाठी एकशे चोवीस समुपदेशन कक्ष आपण तयार केलेले आहेत आणि जनजागृती, प्रबोधन या सर्व गोष्टींकरता मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. लहान मुलींचे लैंगिक अत्याचार जे आहेत या संदर्भातही आपण मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या पोलिसांनी चांगलं काम केलेलं आहे ते म्हणजे ऑपरेशन मुस्कान, जे आपण दोन हजार सोळा पासनं सुरू केलं, पंधरा पासनं, आणि दोन हजार पंधरा पासनं दोन हजार तेवीस पर्यंत बारा ऑपरेशन मुस्कान आपण केले आणि याच्या अंतर्गत अडतीस हजार नऊशे दहा लहान मुलं आणि मुली यांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या घरापर्यंत आपण पोचवलं. आणि महाराष्ट्राने हा जो ऑपरेशन मुस्कान केलेला आहे याला देश पातळीवर देखील खूप मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारने त्याची तारीफ केली आहे आणि इतर राज्यांनाही त्या संदर्भात कारवाई करण्याकरता सांगितलेलं आहे. एक स्पेशल टास्क फोर्स देखील पॉस्कोच्या संदर्भात आपण केलेला आहे आणि पॉस्कोच्या संदर्भात चार्जशीट वगैरे वेळेत झाली पाहिजे या संदर्भात आपण प्रयत्न करतो. एक दहाशे अठ्ठ्याण्णव ही एक टोल फ्री अशा प्रकारची व्यवस्था देखील आपण या निमित्ताने सुरू केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात हे काम आज आपल्याकडे होताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. आज आपण जर बघितलं तर गुन्ह्याच्या संदर्भात मी आपल्याला सांगितलेलं आहे. यासोबत रेट ऑफ कन्व्हिक्शन, दोषसिद्धीचा दर हा देखील एक महत्त्वाचा निकष आहे. कारण आपल्याला माहिती आहे की गुन्हेगारांवर आपण वचक तेव्हाच बसवू शकतो जेव्हा गुन्हेगाराला माहिती असेल की मी गुन्हा केला तर मी सुटून जाणार नाही, मला त्या ठिकाणी शिक्षा होऊ शकते. मला आपल्या निश्चित लक्षात आणून द्यायचं आहे की दोन हजार आठ, दोन हजार नऊ, दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार बारा या पाचही वर्षाचा आपण रेट ऑफ कन्व्हिक्शन महाराष्ट्राचा पाहिला तर तो नऊ टक्के ॲव्हरेज, नऊ टक्के म्हणजे शंभर गुन्हेगारांपैकी एक्क्याण्णव सुटत होते आणि केवळ नऊ गुन्हेगार त्या ठिकाणी पकडले जात होते.
किंवा त्यांना शिक्षा होत होती. दोन हजार चौदा साली आपण त्या ठिकाणी चौदा जी आर काढले आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू केलं आणि त्यानंतर दोन हजार पंधरापासून तो वाढणं सुरू झालं. दोन हजार पंधराला तो तेहतीस टक्के झाला, मग चौतीस टक्के झाला. आज मला सांगताना आनंद वाटतो की दोन हजार चोवीसचा आपला रेट ऑफ कन्व्हिक्शन हा पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे ॲव्हरेज नऊ टक्क्यावरनं आपण पन्नास टक्क्यावर पोहोचलो आहोत. जे गुन्हेगार आपण पकडतो त्यापैकी पन्नास टक्के लोकांना शिक्षा होते, पण हेही अजून समाधानकारक नाही आहे. आपल्याला किमान पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत पोहोचावं लागेल. याकरता आता आपण बी एन एस कायद्याने जी आपल्याला व्यवस्था दिलेली आहे त्याच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात फॉरेन्सिक नेटवर्क आपण त्या ठिकाणी सुरू करतो. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा आणि उत्कृष्टता केंद्र हे आपण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. ऑटोमेटेड प्रोजेक्ट त्याचा तयार केलेला आहे. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आपण तयार केलेले आहेत. जुनी लाखोची पेंडन्सी आपण त्या ठिकाणी पूर्णपणे बाहेर काढतो आहोत. आणि या सगळ्या व्यवस्थेमध्ये आता याच्या पुढे जेवढ्या गंभीर घटना आहेत या घटनांमध्ये फॉरेन्सिक आणि टेक्निकल एव्हिडन्स हा फॉरेन्सिक व्हॅन त्या ठिकाणी जाऊनच जमा करेल अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे. फॉरेन्सिक अनालिस्ट आपण त्याकरता केलेले आहेत. आणि यासोबत आता जे सगळे पुरावे आहेत हे ब्लॉकचेन पद्धतीनं ते पुरावे त्या ठिकाणी आपण जमा करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे की पूर्वी आपण नेहमी ऐकायचो की चाकू वेगळा बदलून टाकला आणि मग माणसाला मारलेल्या चाकूच्या ऐवजी कुत्र्याला मारलेला चाकू दिला आणि मग तो सुटून गेला. आता ही सगळी पद्धती ब्लॉकचेनमध्ये जात असल्यामुळे कोणालाही एव्हिडन्स टॅम्पर करण्याची त्या ठिकाणी संधीच मिळणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. आणि या सगळ्याकरता सगळ्याचं चित्रीकरण करण्यात येणार आहे. अनेक वेळा आपण पाहतो की आपले जे काही पंच असतात ते नंतर असं निघतं की पंचाला पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये आणूनच त्या ठिकाणी त्याच्याकडनं बयान घेतलेलं आहे आणि मग तो पंच होस्टाईल होतो. आता सगळ्या पोलिसांना आपण टॅब देतो आणि टॅब जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ते मोबाईलवर करणार आहेत. सगळं घटनास्थळावरचं काम, पंचनामा याचं चित्रीकरण आता होणार आहे. त्यामुळे तो तिथे उपस्थित आहे की नाही, त्या ठिकाणी ती गोष्ट आहे की नाही, या सगळ्या गोष्टीचं चित्रीकरण आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हा कन्व्हिक्शनचा रेट वाढवण्याच्या दृष्टीनं आपलं जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न चाललेले आहेत. आणि त्यातून मला विश्वास आहे की आपण चांगल्या प्रकारचं हे जे पन्नास टक्क्यापर्यंत आता पोहोचलेलो आहोत ते आपण वाढवत तिथे पलीकडे आपण चांगल्या प्रकारे नेऊ. सायबरच्या संदर्भात देखील खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आता आपण सायबरच्या संदर्भात आपण एक्कावन्न सायबर लॅब आपल्या तयार केलेल्या आहेत आणि आपलं महासायबर नावाचं जे एक अतिशय महत्त्वाचं हेडक्वार्टर हे आता नवी मुंबईमध्ये तयार झालेलं आहे आणि देशाच्या पातळीवरचं सर्वात आधुनिक अशा प्रकारचं सायबर हेडक्वार्टर हे आता महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही त्याला कॉर्पोरेशनमध्ये रूपांतरित केलं, कारण तीन राज्यांनी आपल्याला आपल्या सायबर एक्सलन्स सेंटर जे आहे याला त्यांच्या राज्याचं काम दिलेलं आहे की आमच्या राज्यामध्ये येऊन अशा प्रकारचं सायबर सेंटर तुम्ही तयार करा. आणि दोन देशांनी आपल्याला आत्ता एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट दिलेला आहे की अशा प्रकारचं सायबर सेंटर हे आमच्या देशामध्ये आपल्याला तयार करायचं आहे. म्हणून आपल्याकरता तर हे सायबर सेंटर काम करेलच, पण आपला प्रयत्न असा आहे की कॉर्पोरेशन तयार करून त्यातनं कमर्शियली देखील आपण अशा प्रकारचे सायबर सेंटर तर तयार करूच, पण त्यासोबत देशभरामध्ये किंवा राज्यातल्या कुठल्याही बँकेमध्ये, कुठल्याही इन्स्टॉलेशनमध्ये, कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये, कुठल्याही फॅक्टरीमध्ये त्या ठिकाणी सायबरशी संबंधित ऑडिट हे करण्याची कॅपेबिलिटी आपल्याकडे आज देशातले जे सगळे मोठे टूल्स आहेत हे सगळे लायसन्स टूल आपल्याकडे आहेत. तसं मॅनपॉवर आपण त्या ठिकाणी सगळं घेतलेलं आहे. आणि म्हणून एक आता आपल्याला केंद्र सरकारने दहाशे पंचेचाळीस हा नंबर देखील आता अलॉट केलेला आहे. आतापर्यंत गेले सहा महिने आपण प्रायोगिक स्तरावर हे चालवत होतो, आता गोलेव आपण ते केलेलं आहे. आणि मला सांगितलं पाहिजे की येत्या काळामध्ये आपली कॅपेबिलिटी असेल की एखादा सायबर गुन्हा घडल्यानंतर चोवीस तासामध्ये आपण किमान तो उघडकीस आणू शकू आणि जर गोल्डन अवरमध्ये आपल्याला त्याची माहिती मिळाली तर तो सगळा पैसा देखील आपण थांबवू शकू, अशा प्रकारची कॅपेबिलिटी आपण केली आहे. कारण या आपल्या सायबर प्लॅटफॉर्मशी सगळ्या बँक, सगळ्या एन बी एफ सी, सगळे सोशल मीडिया जे काही तुमचे प्लॅटफॉर्म्स आहेत या सगळ्यांना आपण त्याच्याशी इंटिग्रेट केलेलं आहे. आणि म्हणून एक फार मोठी कॅपेबिलिटी सायबरच्या क्षेत्रात आपण तयार केली आहे. आपल्याला कल्पना आहे की आज सगळ्यात जास्त आपल्याला सायबर गुन्ह्यांचा सामना करावा लागतोय आणि हजारो कोटी रुपये हे लोकांचे जात आहेत आणि उशिरा कंप्लेंट्स आल्यामुळे गुन्हा जरी उघडकीस आला तरी दहा राज्य, दहा देश परिवर्तित करून कुठल्या तरी अशा देशाच्या खात्यामध्ये पैसे जातात की ज्या देशाशी आपला कुठलाही करार नाही आणि त्यामुळे ते पैसे आणणं आपल्याला अतिशय कठीण जातं. आणि म्हणून